नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकणात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर हा मध्यम ते हलक्या स्वरूपाचा राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर संपूर्ण आढावा आपण जाणून घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर कोकणातही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्याही विदर्भातील, कोकणातील आणि सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यांमध्ये तसेच या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर देखील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच परवा देखील विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर हा अधिक राहण्याची शक्यता आहे. तर मंगळवारी आणि बुधवारी विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता देण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामान अंदाजासाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.